जे काही राजकारण चालू आहे चालू होत या महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये ची सवय खूप चालू झालेली आहे जितेंद्र आवड साहेब हे माझे नेते मी त्यांची कधीही आयुष्यात साथ सोडणार नाही पण काही गोष्टी अशा झाल्या कि त्यामध्ये म्हणजे माझा जो पास्ट बघून चालू करण्यात आला की म्हणजे त्यानंतर एक तीनशे सात खोटी होती ती त्याच्यानंतर तडीपार झालो त्याच्यानंतर परत एक एकोणीस तारखेला जी केस झाली इलेक्शनच्या आदल्या दिवशी त्याच्यामध्ये मला खूप त्रास देण्यात आला म्हणजे राजकारण राजकारणामध्ये असं काही घडू शकतं हे या सर्व राजकारण्याकडनं मला शिकायला तुम्हाला आता मेसेज येतील कि ते स्वतः माझ्याकडे आले होते आम्ही त्यांना काय बोलवलं नव्हतं तर तुम्हाला नजीब मुलांची सवय माहीत असेल ज्या पद्धतीचा त्यांचा प्रेशर होता ज्या पद्धतीने काही लोक माझ्या घरी पाठवण्यात आली एकवीस तारखेला त्याच्या आधी तो झालेला इन्सिडेन्स तुम्हाला दाखव सांगतो एकोणीस तारखेला तीनशे सातच्या मॅटर मध्ये मी पन्नास दिवस बाहेर राहिलो माझी चुकी काय होती मी माझ्या ऑफिसमध्ये बसलो होतो माझ्या ऑफिसमध्ये बसलो असताना त्यांच्या सांगण्यावरून एक मनुष्य माझ्या ऑफिसला येतो शिवीगाळ करतो शिवीगाळ चालू करतो मी तेव्हा ऑफिसमध्ये बसलो होतो त्याच्यानंतर ऑफिसमधन मी काय बाहेर निघालो नाही बाहेर काय घडलं हे मला माहीत नाही मग मा मी बाहेर तसा असा निघून गेल्यानंतर माझ्यावरती तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला हे मला कळलं मी तिथनं निघून गेलो कारण की मला हे फसवण्याचं षडयंत्र त्यांचा चालू होत त्यांचा प्रेशर होता की माझ्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करा पण या या सर्व गोष्टींना मी बळी पडलो नाही जितेंद्र आव्हाड साहेबांना कसं अडकवायचं सा। हे सगळं गणित खाण्यातील जे स्वतःला नेते समजतात या दोन जणांनी हे सगळं आखलं होतं त्यात आनंद परांजपे शेवटच्या दिवशी माहीत नदी नजीम यांना पहिल्यापासून माहीत होतं कारण की त्यांनी त्या पद्धतीने मला तसं बोलवलं होतं कारण की ज्यावेळेस ही घटना झाली मी माझ्या बायकोसोबत बोलत नव्हतो ज्यावेळेस माझ्या घरी काही पाहुणे आलेले त्याचा मला काय उल्लेख करायचा नाही जे झालं ते मला माहीत पडलं नंतर माहीत पडण्यात आलं की हे कसं काय कोणी रचवलं काय रचवलं हे माझ्या आई वडिलांशिवाय माझ्या बायकोशिवाय हे कोणाला माहित नव्हतं माझ्या मित्रांनाही माहित नव्हतं पण मी त्या प्रेशर खाली आलो त्यामध्ये मला दोन वर्ष आतमध्ये राहावं लागेल असं सा सांगण्यात आलं ईडीची धमकी देण्यात आली असं चालू असताना ह्याच्या आधी पण काही प्रसंग झाले होते मला साहेबांशी बोलायलाच भेटलं नाही कारण मी एवढ्या प्रेशरमध्ये होतो की मला परत आता बाहेर जावं लागतंय की काय असं वाटत होतं मला हा दोन वर्षाचा काळ सहन झाला नसता कारण की ह्याच्या आधी माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल झालेत तुम्ही त्याच्यासोबत तुम्ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पण ज्या पद्धतीने हे गुन्हे दाखल करण्यात आले होते नजीबने मला फोन लावून घ्यायचा तो फोन कोणाचा आहे मला काय त्याच्यावरती गैर करायचा नाही मला काय सांगायचं नाही पण त्या फोनवरनं मला सांगायचं सांगायचं की हाऊसिंगमध्ये काय घडलं हाऊसिंग नंतर जितेंद्र आव्हाड साहेबांच्या ईडीचं म्हणजे जितेंद्र आव्हाड साहेबांना आता ईडी उचलणार आहे या बाबतीत पण अशा गोष्टी झाल्या काही कोणाच्या तरी स्टेटमेंट झाले स्टेटमेंट नोंद झाले अशा गोष्टी झाल्या असताना त्याच्यानंतर जो प्रेशर माझ्यावरती डेव्हलप करण्यात आला होता मी त्यानंतर डिस्टर्ब झालो मग डिस्टर्ब झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी घडल्या माझ्या घरच्यांशिवाय बाकी मित्रांना कोणाला माहीत नव्हत्या पन्नास दिवसाच्या कारावासात माझ्यासोबत जे असणारे माझे मित्र असतील म्हणजे त्यांच्यावरती एकही गुन्हा नसताना त्यांना त्या ते गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता त्यात संदीप पाटील असतील राज पाटील असतील गोकुळ दंती असतील असे इतर माझे खूप सारे मित्र आहेत जे पारसिक नगरमध्ये राहतात त्यांना अडकवण्यात आलं त्यांना अडकवण्यात आलं त्यांच्या घरामध्ये त्यांच्या आईवडिलांना प्रेशर करण्यात आला तरी पण आम्ही ते सहन करत गेलो पण जो ही वेळ होती जे नजीब मुल्ला यांनी ठाण्यातलं आता राजकारण ठाण्यातलं ब्लॅकमेलिंग आता बंद होईल ज्या पद्धतीचं ब्लॅकमेलिंग ठाण्यातून चालतं ते आता बंद होणार साहेब माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते मी त्या दिवशी मोबाईल स्विच ठेवला होता मी खूप प्रेशरमध्ये होतो मी डिप्रेस होतो ज्यावेळेस हा प्रसंग माझ्यावरती चालू होता माझ्या मनातून तर मी तिकडे काही गेलो नव्हतो पण काही गोष्टी आजच्या होत्या माझ्या मिसेसचा माझी आई या ठिकाणी रडते माझा मिसेस या ठिकाणी रडते त्यांना फसवण्यात मला जो फसवण्याचा यांचा कार्यक्रम चालू होता तो आज या ठिकाणी मी सांगतो कारण की इतर कार्यकर्त्यांनी असंच फसवलं जाईल हे राजकारण बंद झालं पाहिजे यासाठी हे सगळं झालंय मी जितन आवार साहेबांना कदापी सोडू शकत नाही माझ्या आईचा चेहरा येतो माझ्या समोर माझ्या आईला घाबरवण्यात आलं ती एका आज किडनीवरती एका किडनीवरती जगते या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत हे खूप प्रेशर मेंटेन केलेलं होतं साहेबांबाबतीत मला काही सांगा म्हणून सांगण्यात आलं होतं पण असं काही नसताना साहेबांवर साहेबांच्या प्रॉपर्टीची दखल घेत होते साहेबांच्या इन्कम टॅक्स मधन काही दखल घेत होते या सगळ्या गोष्टी समोर येत होत्या पण असं यात काही तथ्य झालं नाहीये मला पूर्णपणे फसवण्यात आलं होत म्हणून हा घेतलेला डिसिजन होता मला असणारे दुसरे आणि होते हेमंत ते येणार काही का मला काय नाही मला मी साहेबांवरती माझं जीवाप्राम प्रेम साहेबांचा माझ्यावरती प्रेम आहे हे जर झालं नसतं प्रवेश होऊनही साहेबांनी मला फोन केला अभिजित साहेबांचा फोन आला नसता तर ता बावीस तारीख अल्टीमेट होती त्या बावीस तारखेनंतर मी आत्महत्या केली असती एवढा माझ्यावरती प्रश्न मी हे सहन करण्याच्या पलीकडे होतो मला सहन झालं नव्हतं हे सहन होत नव्हतं पण ज्या पद्धतीने माझ्यासोबत जे घडण्यात आलं घडवण्यात आलं त्याच्या यात निषेध मला दादांना विनंती करायची की दादा हे खूप डेंजरस असे तुमचे नेते आहेत ठाण्यातले जो ब्लॅकमेलिंग करून इतर लोकांचं आयुष्य बिघडवत असतो एक ताजं उदाहरण समोर आहे दोन तीन वर्षानंतरचं त्याच्या आधीच हा माणूस कोणत्या लेव्हलला जातो माझ्या पोटापर्यंत आलेला आहे हा माणूस आज काही निरोप येतात की आज ह्याला बघतो म्हणून ह्याच्या पोटावरती येतो म्हणून मला मान्य आहे मला ते चालेल मला काही फरक पडणार नाही बावीस तारखेला जो झालेला प्रकार होता ज्या प्रकार आधी झालेला होता त्या बावीस तारखेला मी आत्महत्या केली असती असा हा सर्व चावळा गोंधळ आहे ज्या पद्धतीचं राजकारण या महाराष्ट्रात चालू आहे ज्या पद्धतीने नजीम उल्लाने मला ब्लॅकमेल केलंय त्या ब्लॅकमेलिंगला मी बळी पडणार नाही माझी एवढी चूक झाली की मी साहेबांशी बोलायला पाहिजे होतं पण मी एवढ्या डिप्रेस मध्ये होतो त्यामुळे हा सगळा प्रकार झालेला काय प्रकार हा का सगळा मला काय तर माहिती पण नाही मी तर त्याला विचारत होतो काय का त्रास आहे का तो बिचारा इतका घाबरला होता पहिल्यांदा पहिल्यांदा अभिजित घाबरलेला दिसला आणि आता ठीक आहे चला जे काही त्याच्याबरोबर झालं ते वाईट झालं पण हे बंद करायला हवं महाराष्ट्रात आमचा एक शमीम खान नावाचा अध्यक्ष आहे त्याला सुद्धा गेल्या वर्षभर हाच त्रास आहे हाच त्रास कोणीतरी फोन करतो हो? कधीतरी दुबई वरनं फोन येतो कधीतरी इन्कम टॅक्सच्या कुठल्या तरी ऑफिसरचा फोन येतो काय म्हणजे कोण ऑपरेट करत आहे सगळं माझी अजितदादांना हात जोडून विनंती आहे एक परमारचा जीव घेतलाय ऑलरेडी एक घर बर्बाद झालंय ऑलरेडी एकाचा खून ऑलरेडी झालाय त्याच्या दोन कोळी आज दहावीला परीक्षेला बसलाय परीक्षेची फी भरायला पैसे नव्हते घरात अशी किती घर बर्बाद करणार आहात घरात जेवायला पैसा नाही बर्बाद करणार तुम्ही तो शमीन खान पैसेवाला आहे तो सांभाळू शकला हा घाबरला काय चालू आहे आणि तुम्हाला दिसत नाही सगळं मी तुमच्या माणसं उभी करतो असं मला काय मला काही बोलायचं नाही हे सांगितलं तोंडावर एका दिवसातच जेव्हा सत्य सामोरे आलं तेव्हा मी कशाला अजून बोलू म्हणजे लोकांना वाटलं की हाच करतोय मला काही करायचं नाही पण दादांनी डोळे उघडावेत आता मी उगस नाही अजितदादांवर बोलायचो आम्हाला त्रास होतो आमच्या इन्क्वायरी होणार आहे याला सांगतो जितेंद्र आवड इन्क्वायरी होणार आहे अरे मी काय बेंचत कोणाला खून नाही केला मी कोणाला आत्महत्या करायला ना लावली करा इन्क्वायरी एक तुझी आणि हो एक माझी हो त्या दोन ज्या आहेत ना त्या आयुष्यभर तुला लागतील तू पण एका पोरीचा बाप आहेस एक बर्बाद करणार तुम्ही धनंजय मुंडे प्रकरण करून आणला असं त्यांनी आम्हाला सांगितलं त्यांनी आम्हाला धनंजय मुंडेला तुम्हाला तुम्हाला विरुवाकमारे त्यांना सांगितलं धनंजय मुंडेला तुम्हाला केस अफिडेव्हिट द्यावे लागेल म्हणून या सगळ्या गोष्टी होत्या अजितदादाना एवढीच विनंती आहे दादा यांनी मला ब्लॅकमेल करून तुमच्याकडे येऊन आलेला यांनी अजितदादाना छाटी ठोपपणे सांगितलं साहेब आम्ही ऑपरेशन केलं ते पण विदाऊट टाक्यांचं दादा तथ्य नव्हतं एक नंबरचा ब्लॅकमेलर तुमचा हा नेता आहे हा जोडून विनंती आहे दादा तुम्हाला तुम्ही दोन नेत्यांच्या बाबतीत बोलला कोण हे दोन नेते तो काय त्याला माहित पण नव्हतं तो काय त्याला आम्ही नाही हा कसला नेता हा सर्वात मोठा ब्लॅकमेलर आहे म्हणतात की अजित पवार की आवडांना अनेक लोक सोडून गेले त्याच्या मागची कारण समोर दादांना सगळं माहितीये कोण कशाला सोडून जात आणि तुमच्या बरोबर पण लोक का गेले हे पण तुम्हाला माहितीये आणि तुम्ही का गेले हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि ही ताकद बोलण्याची जितेंद्र आवड दाखवतो म्हणून तुम्हाला राग येतो पण दादा तुमच्या पोराचं नाव वापरतात दादा तुमचं नाव वापरतात आम्ही कधी बोलतोय का पण हे काय चालू आहे उद्या आत्महत्या केली असती तर ह्याच्या बायको याला सांभाळलं नाही त्याने शंभर टक्के नाव लिहून आत्महत्या केली असते काय मिळणार आहे तुम्हाला किती परमार तुम्ही अजून घडवणार किती जमीन शेख घडवणार तुम्ही ह्याच्यासाठी राजकारण करता अजून एक नाव देतो शमीम खान घ्या बोलवून त्याला त्यांनी पवार साहेबांना भेटून रडून सांगितलं की साहेब मेरको इतकी तकलीफ हो रही पवार साहेबांनी त्याला सांगितलं काय काळजी करू नको मी तुझ्या बरोबर आहे हो अजिबात काय हे करू नको या पद्धतीचं राजकारण आणि तरी मतं किती मिळतात अजूनही सांगतो जमीन शेखची खून उघडा द्या हे जे ठाकरे ना नितीन ठाकरे नावाचे इन्स्पेक्टर त्यांच्या हातात चौकशी द्या हिंमत असेल तर मी या गव्हर्नमेंटला चॅलेंज करतोय हिंमत असेल तर द्या नितीन ठाकरे केस आणि सांगा चला करा चौकशी बघा काय होत त्याच तुम्ही गृहनिर्माण मंत्री असताना काय चालेल अशा प्रकारे त्यांना विचारण्यात आले किती नाक्रे नाक्रे मी, मी माझ्या आयुष्यात काय केलं याला सगळं माहिती आहे हा माझ्या बरोबर असायचं असायचा सगळं विचारलं ते ते जाऊ द्यावं पण माझा म्हणजे काय चालू आहे एका एवढ्या छोट्या माणसाच्या प्रवेशासाठी मी तुम्ही काय स्तरावरती लोकांना हे करू देताय कुठला स्तर गाठताय तुम्ही माझ्या संपत्तीची ओपन चौकशी करा मी सांगतो ओपन अ पस्तीस वर्ष राजकारण करतोय त्र्याण्णव साली शिक्षण मंडळाचा अध्यक्ष झालो दोन हजार दोन साली आमदार झालो फक्त पवारसाहेबांच्या मेहरबानीमुळे आणि मी इतका राहणे माणूस पवार साहेबांनी मला जवळ ठेवला नसता कमीत कमी कोणाचा तरी जीव जाईल हे तरी लक्षात घ्या प्रत्येक जण इंडियाच्या कातडीचा नसतो ह्याची बायको जर मागे उभी राहिली नसती याने शंभर टक्के फाशी घेतली असती साहेब आमदार राष्ट्रवादीचे दोन गट झाले जाऊ मला त्या त्या लपड्यात पडायचत नाही आता ते का फुटले कशाला फुटले दादा का गेले हे सगळं उभ्या महाराष्ट्राला माहितीये त्याच्यात नाही अजित दादा काय चालू आहे आम्ही का नाही तुमच्यावर चिडणार का नाही तुमच्यावर रागवणार गेले वर्षभर ठाण्यात हायच करतायत म्हणजे माझी मुंबईतली माणसं फोडण्यासाठी खोट्या पोलीस केसेस खोटे फोन रिझर्वेशन या चौथ्या मजल्यावरती तक्रारी महापालिका तर अशी वापरली जाते जशी जा आपल्या बापाची मालमत्ता आजही तो आप... पदावर नसताना महापालिका आयुक्त त्याला केबिन देतात कशी के वापरायला आजही महापालिकेचा स्टाफ त्याच्यासाठी काम करतो कसा अरे काय चालू काय अरे कोणाच्या बापाची महापालिका आहे कोण बाप मालक याचा सार्वजनिक पैशाची उधळण होत असताना तक्रारी करत असताना महापालिकेचे डोळेही नाही उडत रागना ना ना मला एक माणूस अख्खा महापालिका ब्लॅकमेल करतो एक माणूस याची फाईल उघड त्याची फाईल उघड चौथ्या मजल्यावरचे अधिकारी फाईल उघडी कशी देतात त्याच्या हातात फायली देतात कशा सरकारी याची महानगरपालिकेची घरं तपास करा इन्क्वायरी लावा कोणाला किती घरं दिली आहेत आणि किती त्याची माणसं घरात घुसली आहेत आणि बोलत नाही जाऊ द्या जाऊ द्या सावद्या आपल्याला काय करायचं पर्सनल हे अति झालं यार तो स्वतःच्या तोंडाने सांगितलं मी आत्महत्या केली असती म्हणलं बस रे आत्महत्या आत्महत्या कशी करतो असे किती अभिजित त्यांच्या रडारावरती आहेत त्यांच्या घराजवळ अजे त्यांनाच लखला बसतो त्यांनाच लकला असतो असे कित्येक अभिजित हे बघा पहिली गोष्ट कोणी येणं आणि कोणाला काही फरक पडत नाही पक्ष एका माणसा मा, मी जरी पवार साहेबांना सोडून गेलो पवार साहेबांना काही फरक पडत नाही आता कोणाला तरी सांगितलं तुला मोक्कामध्ये घालणार आहे तर मोक्कामध्ये घालायला काय कायदा वगैरे काय आहे की नाही मोक्कात घालायला कायदा असतो ही माणसं घरी घरी पाठवणं काय मला त्या माणसाबद्दल काहीही बोलायचं नाही तक्रार मी स्वतः जाणार आहे देवेंद्र फडणवीसांकडे थांबवा तुम्ही तुम्ही जे म्हणता ना की संवाद झालाय संवाद बंद झालाय विरोधी पक्षातला आणि सत्ताधारी पक्षातला हे उदाहरण आहे की आम्ही का बोलायला घाबरतो आम्ही का जात नाही तुम्ही आम्हाला निधी देणार नाही तुम्ही आमची कोंडी करणार आमच्या माणसांना घाबरवणार हे देवेंद्र फडणवीस करत नाही कधी आणि मला माहित नाही अजितदाना ना माहिती की नाही पण आपली खालची माणसं काय करतात आज आम्ही महाराष्ट्रासमोर आणतोय आणि फक्त मला एकाला टार्गेट करण्यासाठी मी काय अजितदादा तुमच्या उंचीचा नाहीये तुमच्या ताकदीचा नाही आहे तुमचा एवढा अनुभव नाही आहे तुमच्यासारख्या खानदानाचं नाव नाही तुमच्यासारख्या मोठ्या जातीतला नाहीये मी एका छोट्याशा जातीतला छोटासा माणूस त्याला छळायला एवढं एवढा कटकार असतात अरे मी पण मंदराचा पोर आहे आयुष्यभर कष्ट केलेत आमच्या बापांनी भाजी विकून हा मालिक करून आमचे बाप काय मोठे जमीनदार नव्हते पण तरी आम्ही या पोझिशनला आलो आहोत तुम्हाला हे बघा उद्या माझा चहावाला जरी सोडून गेला ना तरी मी वाईट वाटत माणूस आहे मी एवढा संवेदनशील आहे आपण एकत्र हा पोरगा माझ्या घरात माझ्या टेबलावर बसून माझ्या पोरी बरोबर जेवतोय वाईट नाही वाटत अरे माणसं होत ना आपण इथे काहीतरी आहे ना हृदय आहे ना कबीन हृदयाची माणसं ते, ते मराठी भाषेची स्टोरी होती ना त्या गेला विचारलं क्रोकोडाईलला आणि कोणाला तुझं हृदय कुठे ठेवलंय तर तू म्हणा ना मी झाडावर ठेवून आलो तसं झाडावर ठेवत नाही ना आपण हृदय हृदय उदे टू पोहोच ना माणूस नातं आहे की नाही ऋरांग बंद काही स्नेह संबंध काय आहेत की नाही त्यांच्यासारखं नाही माझे का माणसासाठी इलेक्शनला आठ आठ कोटी दहा दहा कोटी रुपये दिलेला माणूस आहे मी कधी काढून दाखवत नाही तुम्ही कधी कधी कोणाबद्दल बोलत नाही हे अति झाला यार माझी म्हणूनच सांगतो हिंमत आहे ना तर लावा आण त्या इन्स्पेक्टर नितीन ठाकरेला आणि द्या ही चौकशी दाबा आणि योग्य सत्य बाहेर काल का घाबरताय आज जेलमध्ये भाजी जे जाते त्यांना जेवायला जाते त्यांच्याकडे फोन चालू आहेत आम्ही कधी बोललेलो नाही आहे आज सांगतो ते ज्या जेलमध्ये आहेत त्या जेलमधला कॅन्टीन राबोडीतला एक पोरगा चालवतो त्या कॅन्टीनच्या माध्यमातन खाणं आतमध्ये जातं त्या कॅन्टीनच्या माध्यमातन फोन आतमध्ये जातात हलवा त्यांना हलवा गिरचिरी नेऊन ठेवा एक निर्गुण हत्या केलेल्या माणसाला सगळ्या फॅसिलिटीज मिळतात सगळे मित्र एकत्र बसलेले आहेत मारामारी झाली आतमध्ये आरोपी नंबर एक आणि सुपारी घेणारा त्या आरोपी एक नंबर एक ने सुपारी घेणाऱ्याचे हातपाय तोडून टाकले मारणाऱ्याचं नाव इरफान मारखाणाऱ्याचं नाव ओसामा कोण होत कोण हबीब ज्याला पकडलाय याचा सर्वात खास माणूस हमीब ह्यात सख्खा छोटा भाऊ म्हणजे हबीब मी बोलत नाही बोलत नाही बोलत नाही अरे मला सुद्धा हित तो असत की नाही एवढे सगळे सिद्ध असताना एवढे सगळे पुरावे असताना महाराष्ट्र सरकारने काय केलं आजपर्यंत आमच्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये चार चार वकील लावले अरे याच्यासाठी एक तर चांगला वकील द्या हे पण मर्डरच केलाय ना मी तर मर्डर केला पण नव्हता माझ्या हातनं चुकी पण झाली नव्हती

नावाला आपलं पत्र बनवलं एक पत्र देऊन टाकलं तुला याचा संभाळ करायचं आहे हे माझ्याकडनं होणारच नव्हतं यांची अपेक्षा एवढीच होती नाडकवनायचं की आणि म्हणजे ते हे जे ह्यांनी सांगितलं की ते सगळ्यांनी एक मान्य केलं की जितेंद्र आवड कशातच सापडत मी सांगितलं त्यांना यांचं काम करण्याची स्टाईल वेगळी होती मी बघितलं मी जवळून बघत होतो ना कारण की मी पीओ बगित ला होते जवळ या सर्व गोष्टी बघितलेल्या होत्या या माणसाला कसं अडकवण्यात येईल याचा सर्वस्वी हा फक्त आणि फक्त त्या माणसाचं सा काम चालू आहे हे काय होणार नाहीये कारण की त्यांना पण कळलंय की यातून या माणसाचं काय वाईट होणार नाही म्हणून हे असे दुसरे उद्योगधंदे कायदा काय सांगायचं दादाना हात जोडून विनंती दादा या माणसाने ब्लॅकमेल करून आम्हाला घेऊन देईल मला तरी घेऊन महाराष्ट्रात काही मला जितेंद्र आवड साहेबांनी ऍक्सेप्ट करू किंवा ऍक्सेप्ट न करू पण मी या माणसाला आयुष्यात कधी सोडणार नाही हे माझं तेव्हा पण वाक्य होतं आणि आता पण आहे सर महाराष्ट्रात काही ठराविक नेतेच आहेत जे सरकारच्या विरोधात बोलत आहेत आणि असे विरोधक कमी करण्याचा प्रयत्न का मला वाटत नाही हे फार छोट्या छोट्या लोकांची छोटी राजकारण आहेत <Santhe> <Santhe> हे सरकार देवेंद्र फडणवीस चालवत आहे आणि त्यांचं वाक्य पहिल्या दिवसाचं जे वाक्य होतं की मला विसंवाद कमी करायचा आहे मला विरोधी पक्षामध्ये आणि सत्ताधाऱ्यांमध्ये संवाद निर्माण करायचा आहे त्यांच्या या वाक्यावर माझा विश्वास आहे आणि माझी खात्री आहे की हे जे काय झालंय त्याचा देवेंद्र फडणवीस गांभीर्याने माझा त्यांना निरोप आहे मला इव्हन एकनाथ शिंदे जे ठाण्याचे पालकमंत्री आहेत त्यांना की तुम्ही पालकमंत्री आहात कधी एक एक तुम्ही त्याला मदत केलेली आहे तुम्ही कुठल्या माणसाला मदत केली याचा विचार करा एक भसमासूर एक रावण तयार करून ठेवला तुम्ही ठाण्यामध्ये येल ते जाईल त्याला ब्लॅकमेल करतो येल जाईल त्याला तो बिचारा शमीम खान आत्महत्या करायला निघालेला त्याला विचारलं नाही शमीम खान मला सांगायचा की मी येतो अरे कोणी सांगेल मी येतो ब्लॅकमेल केल्यावर करतो कशाला कर के आम्ही जातो का रिजवानला ब्लॅकमेल करायला आम्ही जातो का तुझ्या माणसांचं विचारायला की कोण सोनं आणतं का डायमंड फिरवत विचारतो का अरे खूप काळात येत गोष्टी आम्हाला राबवड काय काय चालतं ऑफिस मधनं तू तुझ्या घरात चुकी राह आम्ही आमच्या घरात सुखी आहोत आम्ही आमचं राजकारण करतोय तू तुझं राजकारण कर ये हे नको ते धंदे कशाला करायचे आदितदा माझं कलर टाईप करायला हमको दो आमदार चाहिए हमको दो आमदार चाहिए असे आमदार होतात क्या हॅलो विचारा काय विचार म्हणत होते चालू होत ठाण्यातून काही लोक घेऊन गेले होते बोलत होते की आम्हाला ठाण्यात आमदार पाहिजे हे दोन आमदार पाहिजे नाही आजाराने आजारे काय आमदार म्हणजे काय किलापत काय बेवत्ताय का आमदार म्हणजे प्रश्न एवढाच आहे राग येतो याच कारण या एवढ्या छोट्या खायच्या स्तरावर जायचं क्षण सर यांचं लक्ष कळवा कडवा विधानसभा क्षेत्र आणि अजितेंद्र आव्हाड काय शहाण्णव वाजाने पराभव झाला अजून काय पाहिजे सप्तन वाजारने पराभव झालाय माझे सगळे मित्र सोबत आहेत दुसऱ्या प्रत्येकाच्या घरी किती पोलीस गेले ज्याचा संबंध पण नव्हता अकरा वाजता घरी झोपाई गेलेला त्यावेळी अरे, अरे एकावरती पण केस नाही एकावरती पण आणि मला पोलिसांनाही विनंती करायची आहे की तुम्ही एखाद्या माणसाच्या सांगण्यावरनं केवळ तो वरन फोन आणू शकतो म्हणून तर तुम्ही कारवाई करणार असाल तर मग काय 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 कशाला अर्थच नाही उरलं डोक्का लावू पार करू पोलीस सांगतात अरे तू तडीपार होणार पिंपळे नावाचा इन्स्पेक्टर नाव घेऊन सांगते पण तो माणूस चांगलाय पिंपळे चांगला मी त्याला फोन केला म्हणाले साहेब इलेक्शनच्या वेळेस काय करतील ते अरे मग का करतील अरे हा काय खुनातला आरोपी आहे हे दहा पंधरा खून केले असं काय म्हणजे तडीपार हे काय पॉलिटिकल हत्यारे की काय तर हा तडीपार काय झापलं ना कोर्टाने आता माझ्या तर प्रत्येक केस मध्ये पोलिसांवर ताशेर आहेत की केस ही केसच नाही फेकून दिली ही केसच नाही फेकून दिली काय चालू आहे माझ माझे फक्त आत जोडून विनंती आहे देवेंद्र फडणवीसांना साहेब बंद करा हे बंद करा ह्याच्यात परत एखादी आत्महत्या होणार आहे आत्महत्यानंतर नाव लिहिलेच आहे पण एक जीव जाईल ना अजून छोटी पुढे आहेत आत्ताशी कुठे लग्न झाली आहेत अजून संसार पुढे जायचा आहे तुमच्या या बारक्याशा राजकारणामुळे एखाद्या माणसाचा जीव जाईल जीव